नमस्कार मित्रांनो, tukoba Speaksच्या पॉडकास्ट नंबर 58 मध्ये मी Dr. Dinesh आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आपला आजचा jagadguru तुकोबारायांचा अभंग हा भक्तीच्या मालेमध्ये प्रेम, वात्सल्य, जिव्हाळा या सर्वांची गुंफण करणारा आहे. महाराज या अभंगामध्ये आपल्याला माता आणि तिचा सुपुत्र किंवा माता आणि तिचे बाळ या दोघांचं जे प्रेम आहे, ह्या प्रेमाची उपमा देऊन भक्त आणि संत किंवा पंढरपूरचा पांडुरंग विठ्ठल आणि jagadguru तुकोबाराय यांचा संबंध आपल्याला या अभंगातून स्पष्ट करताना सांगतात. महाराज या अभंगामध्ये आई आणि बाळाची उपमा देतात. ज्या पद्धतीनं आई बाळावर प्रेम करते आणि बाळ ज्या पद्धतीने लाडे लाडे आईला लाड घालतं, अगदी त्याच पद्धतीनं संत हे विठ्ठलाला किंवा भक्त हे संतांना लाड घालतात असं महाराज या अभंगातून सांगतात. हा अभंग गाथेतील अभंग क्रमांक 2776 आहे. या अभंगामध्ये महाराज लिहितात की मातेची ये चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती, देह विसरे आपुला जवळी घेता सीन, दावी प्रेम भाते आणि अंगावरी चढते, तुका संतान पुढे पायी झोंबे लाडे. महाराज या अभंगामध्ये लिहितात की मातेची या चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती. काय आहे मातेच्या चित्तात? काय आहे आईच्या चित्तामध्ये? आईच्या मनामध्ये काय व्यापलेलं आहे? तर आईच्या मनामध्ये व्यापलेली एकमेव गोष्ट आहे आणि ती म्हणजे तिचं बाळ. अवघी बाळकाची व्याप्ती, अवघी संपूर्ण बालक तिच्या मनामध्ये समावून गेलेला आहे. सातत्याने तिच्या मनामध्ये बालकाचेच विचार घोळत असतात. माझं बाळ असं, माझं बाळ तसं, ते जेवलं असेल, ते खेळत असेल, भविष्यात त्याचं असं होईल, त्याची आता तसं तसं होईल, मग त्याची प्रगती होईल, तो चांगला करेल. आई नेहमीच आईच्या मनामध्ये तिच्या बाळाविषयी अतिशय सकारात्मक आणि चांगले विचार आलेले आपल्याला दिसून येतात. आणि म्हणून महाराज म्हणतात की मातेची या चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती. पुढे महाराज लिहितात की देह विसरे आपुला, आपला देह ती विसरून जाते. कधी? जवळी घेता सीन. आणि जेव्हा बाळाला ती जवळ घेते तेव्हा बाळ आणि आई हे एकच होऊन जातं, त्यांच्यामध्ये काही फरक उरत नाही. या उलट बाळाला जवळ घेतल्यामुळं तिला जो दिवसभराच्या कष्टामुळं आलेला सीन आहे हा सीन पूर्णपणे निघून जातो होतं, तिचं मन प्रसन्न होतं, ती तृप्त होते आणि दिवसभराच्या केलेल्या कष्टाचा किंवा तिला आलेल्या ताणाचा, तणावाचा हा सीन त्या बाळाला जवळ घेतल्याबरोबर काय होतो, निघून जातो. म्हणून महाराज लिहितात की देह विसरे आपुला आणि जवळी घेता सीन येरे. फक्त जवळ घेऊन ती थांबत नाही, तर काय पुढे काय करते महाराज लिहितात की दावी प्रेम भाते आणि अंगावरी चढते. त्या बाळाला प्रेमानं जवळ घेते आणि लगेच त्या बाळाला ती प्रेमानं जवळ घेते आणि लगेच बाळही काय करतं, तिच्या अंगावर चढतं, तिला ते आवडतं. किंबहुना त्याला त्याच्या अंगावर चढण्यास ती प्रेरित करते आणि यामध्ये दोघांनाही आनंद आणि प्रेमाची उत्कटता आणि अत्युच्च आत्मिक प्रेमाची देवाणघेवाण या कृतीतून घडलेली आपल्याला दिसून येते. हे एक अतिशय साधं उदाहरण आहे, परंतु महाराजांनी या उदाहरणाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं उत्कट प्रेमाची अनुभूती ही बाळ आणि तिची आई यांच्यामध्ये घडून येते, अगदी तशीच अनुभूती ही महाराज सांगतात की ते स्वतः आणि संत यांच्यामध्ये घडलेले दिसून येते. आणि म्हणून शेवटच्या ओळीमध्ये महाराज लिहितात की तुका संतांपुढे पायी झोंबे लाडे कोडे. आणि ज्या पद्धतीनं बाळ त्याच्या आईला झोंबतं, तिच्या पायामध्ये घुटमळतं, लाडाकोड घालतं, अगदी त्याच पद्धतीनं तुकाराम महाराज जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा संतांसमोर लाडकोड घालताना आपल्याला दिसून येतात. या उदाहरणामध्ये आपल्याला माता आणि तिचं बाळ याची तुलना ही ईश्वर आणि त्यांचे भक्त किंवा संत आणि जगद्गुरु तुकोबाराय यांच्याशी महाराजांनी केलेली आपल्याला दिसून येते. आणि अतिशय उत्कट प्रेमाची अनुभूती ही बाळ आणि आई अगदी तशीच अनुभूती संत आणि जगद्गुरु तुकोबाराय यांच्यामध्येही घडून येते असं महाराज या ठिकाणी लिहितात. अगदी अशाच पद्धतीनं एक प्रसिद्ध उर्दू शायर munnavarrana लिहितात की चलती फिरती हुई आंखों से अजा देखी है, चलती फिरती हुई आंखों से अजा देखी है, मैंने जन्नत तो नहीं देखी, मैंने माँ देखी है. munnavarrana म्हणतात की माझ्या या जिवंत डोळ्यांनी मी जन्नत पाहिलेली नाही, म्हणजे स्वर्ग पाहिलेला नाही, तर मी काय पाहिलेलं आहे, फक्त माझी आई पाहिली आहे. आणि माझी आई, माझी माता हीच काय आहे, स्वर्गाहूनही श्रेष्ठ आहे. अगदी अशाच पद्धतीनं ज्या पद्धतीनं जगद्गुरु तुकोबाराय आईचं आणि बाळाचं वात्सल्याचं दर्शन त्यांच्या अभंगात घडवतात, अगदी तशाच पद्धतीचं वर्णन हे munnavarrana सुद्धा या त्यांच्या शेरमधून आपल्याला करताना दिसून येतं. प्रसिद्ध इंग्रजी साहित्यिक कवी Rudyard Kipling यांची अतिशय जगप्रसिद्ध कविता आहे मदर ओ माइन. त्यामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की if I were hanged on the highest hill, mother O mine, mother O mine, I know whose love would follow me still. Mother O mine, mother O mine. If I were drowned in the deepest sea, mother O mine, mother O mine, I know whose tears would come down to me. Mother O mine, mother O mine. If I were damned of body and soul, I know whose prayers would make me whole. Mother O mine, mother O mine. मी जेव्हा जेव्हा अडचणीत असेल तेव्हा कुठलाही विचार न करता, कुठलीही तमा न बाळगता माझ्याकडं कोण येणार आहे? माझी आई येणार आहे. तिचं प्रेम माझ्याकडे येणार आहे. म्हणून पहिल्या ओळींमध्ये Rudyard Kipling लिहितात की if I were hanged on the hill, मी जर टेकडीवर अडकलो असेल किंवा मी अडचणीमध्ये आहे, टेकडीवर आहे, तेव्हा सुद्धा माझ्यासोबत असणार एकमेव गोष्ट आहे ती म्हणजे काय आहे? माझ्या आईचं प्रेम. मी काहीही असलं माझं तरी माझ्यासोबत असणारं ते माझं काय असणार आहे? माझ्या आईचं प्रेम आहे. आणि दुसऱ्या कडव्यामध्ये असं लिहितात की if I were drowned in the deepest sea, आणि जर दुसऱ्या बाजूला मी जर खोल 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 सागरात बुडत असेल तर तेव्हा सुद्धा माझ्याकडे येणारे, मला वाचवायला येणारे काय असणार आहेत? माझ्या आईचे अश्रू असणार आहेत. शेवटच्या कडव्यामध्ये ते लिहितात की if I were damned of body and soul, म्हणजे कुठल्या तरी असुरी शक्तीने जर माझा मन आणि माझा आत्मा जर कलुषित केला तरी सुद्धा मला वाचवायला स्वर्गापर्यंत येणार आहे. ती कोण येणार आहे? Mother O mine, mother O mine. एवढं आईचं आणि बाळाचं प्रेम हे असीम आणि निस्सीम आहे. ज्या पद्धतीनं jagadguru तुकोबारायांनी त्यांच्या अभंगामध्ये हे सांगितलेलं आहे, अगदी तोच भाव हा Rudyard Kipling यांच्या या मदर ओ माइन मध्ये आहे. त्यासोबतच तोच भाव हा munnavarrana यांच्या शायरीमध्ये आहे. आणि म्हणून शेवटी महाराज या प्रेमाच्या उपमेसोबतच भक्त आणि संत, भक्त आणि ईश्वर यांचंही प्रेम आपल्या समोर प्रदर्शित करतात. आणि भक्ती मार्गाचा हा जो साधा सोपा सरळ मार्ग आहे हा सामान्य माणसाला महाराज समजून सांगतात. आणि हा जो महाराजांचा मार्ग आहे हा महाराजांचा मार्ग आपण वैश्विक पातळीला अगदी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरील साहित्यिकांच्या साहित्याला धरून त्याच्यासोबत तुलना करून आपण वैश्विक पातळीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करूया. या उपक्रमाला साथ करा, लाईक, फॉलो, शेअर करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण हरी.